सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळचे 7 वाजलेले होते आणि देवांश पण माझ्यासोबतच उठलेला होता. संडेचा दिवस असला म्हणजे सुट्टीचा दिवस असला ना, तर त्या दिवशी तो लवकर उठतो आणि एरवी स्कूल असली की मग उशिरा उठतो, म्हणजे त्याला मग त्यावेळेस उठावा लागतो. पण तसा त्रास नाही देतो उठवायला, एका आवाजात तो उठून जातो. तर तो पण माझ्यासोबतच उठलेला होता. माझं थोडंसं मी अगोदर उठलेली होती ना 15-20 मिनटं, तर मी घरातली झाडझूड करून घेतलेली आहे, ब्रश झालेले आहे. आणि इथं मग त्याचे तो उठलेला होता, तर मग त्याचं ब्रश बाकी होतं, पण मग म्हटलं चल तुला पहिले मी नखं काढून देते, कारण त्याला TV पाहायची होती 10-15 मिनटं. तर इथं मग मी दर रविवारी ना त्याचे नखं काढून देत असते. तर माझं आठवड्याभराचं कसं प्लॅनिंग असतं, मी आठवडाभर म्हणजे कोणतं नियोजनानं कामं करते माझं, तर कारण मला सकाळीच टिफिन द्यावा लागतो ना, तर मग मी कसं व्यवस्थित ते सगळं आठवड्याभराचे कामं करून ठेवते, तर हे मी थोडक्यात तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, इथं देवांची थोडीशी रविवारच्या दिवशी ना तर उशिराच आंघोळ घालत असते, कारण मग तो एरवी स्कूल असली तर त्याला 8 वाजताच आंघोळ घालून द्यावं लागते ना. तर रविवारच्या दिवशी थोडीशी मग चांगली चोळचाळ करून त्याला थोडीशी उशिरा आंघोळ घालते. तर इथं माझ्या आईचा फोनावर फोन होता की त्याच्या हातामध्ये धागा बांध, कारण तो व्हिडिओमध्ये दिसतो ना, तर ती व्हिडिओ पाहत असते, तर मग तो व्हिडिओमध्ये दिसते, तर तिला म्हणजे ती म्हणते एवढा चांगला मस्त दिसतो तो व्हिडिओमध्ये, तर तू त्याच्या हातामध्ये पहिला काळा धागा बांध. काळा धागा म्हणजे माझ्या आईचं म्हणणं आहे की त्यांना नजर लागत नाही लेकराला. तर इथं मग मी त्याच्या हातामध्ये काळा धागा बांधून दिलेला आहे. तर चला, इथं देवांश त्याच्या हातानं म्हणजे एरवी दररोज आहे ना, तर मग मीच करून देत असते त्याला ब्रश, कारण थोडी घाई असते ना सकाळी, कारण त्याची स्कूल बस म्हणजे बरोबर 9 वाजता स्कूल बस येते, तर त्याच्या पहिले मग त्याचं सगळं व्हायला पाहिजे. तर इथं मग रविवारच्या दिवशी मी त्यालाच ब्रश करायला लावते, कारण त्याला थोडीशी सवय व्हायला पाहिजे ना ब्रश करण्याची. तर मग त्याला ब्रश करून देते आणि मग लगेच त्याची आंघोळ घालून देत असते. तर इथं मग छान त्याची चोळचाळ करून आंघोळ घालून दिले. तर एवढे मोठे कपडेसुद्धा माझे धुवून झालेले, मी पण फ्रेश झालेली आहे. तर एवढे कपडे धुतले मी टोपलंभर. तर चला, काल कवर जे काढले होते ना फ्रीजवरले, तर ते पण धुवायचे बाकी होते, तर ते पण मी स्वच्छ धुवून घेतलेले. तर चला.
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज संडे, तर संडे असल्यामुळं सगळेजण उशिरा उठले. आज मी पण थोडीशी उशिरा उठलेली आहे, कारण दररोज 5-5:30लाच मी उठत असते. तर म्हटलं आज चला रविवार आहे, थोडंसं रिलॅक्स, कारण आज टिफिनही द्यायचा नव्हता आणि देवांश पण चांगला झोपलेला होता, तर मग मी त्याच्यामुळं काही उठले नाही. तर मी थोडीशी उशिरा उठले आणि झाडझूड केली, बाहेरचं अंगण झाडलं, पाणी शिंपलं आणि रांगोळ टाकले आणि जास्तीचे तर कामं काही केले नाही आज. म्हणजे आज काही घरामध्ये ना काही मी आज पोछा मारलेला नाही. तर चला, तर आज रविवार असल्यामुळं मी तुम्हाला माझे काय दिवसभराचे म्हणजे रुटीन असतं, मी आठवडाभराची कोणती तयारी करून ठेवते, हे सगळं मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला, देवांची छान आत्ताच आंघोळ करून झालेली आहे, तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला कंटिन्यू बघा आणि जर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला मग.
तर इथं सकाळचा चहा पाणी झाला होता ना, तर ते भांडी इथं पडलेले आणि भांडी मी रात्री घासून ठेवलेले होते, तर ते पण लावायचे बाकी आहे. आणि बाहेर ना एकदम असं कडक ऊन पडलेलं आहे, थोडंसं पाऊस यायला पाहिजे कारण एवढं गरम होतं आहे ना, पण मग सध्या आता काही पाऊसच नाही पडतोय, आभाळ पण नाही, एकदम कडक ऊन पडलेले आहे. तर आज देवांची ना फरमाईश होती की अंड्याची भुर्जी बनव. तर इथं मग मी 4-5 अंडे घेतलेले आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. तर कांदा मी चांगला बारीक कट करून घेणार आहे. तर त्याला खूप आवडते अंड्याचं आमलेटही आवडते, अंड्याची भुर्जी आवडते आणि उकडलेला अंडा असतो ना तर ते पण आवडते. तर मग मी त्याला बनवून देत असते. एखाद्या वेळेस अशी काही पूजापाती नसली, म्हणजे आपली पूजापाती झालेली असली तर मग तेव्हा मी त्याच्यासाठी ते बनवत असते आणि त्याला बनवून खाऊ घालत असते. तर इथं मग त्याच्यासाठी जे साहित्य लागतं ना तर ते मी इथं पूर्ण काढून घेतलेलं आहे. खूप सारा असा सांबार घेतलेला आहे आणि अंड्याच्या भुर्जीमध्ये कसं सांबार म्हणजे जरा जास्त पाहिजे, त्याच्यामुळे ना टेस्ट एकदम छान येते. तर इथं मग मी पूर्ण सांबार आहे ना व्यवस्थित म्हणजे स्वच्छ धुवून घेतला आणि कट करून घेतलेला आहे. तर बरेच जण याच्यामध्ये टमाटरसुद्धा ॲड करतात, पण देवांच्या पप्पांनाही टमाटर आवडत नाही आणि देवांशले पण आवडत नाही. त्यांचं म्हणे प्रत्येक भाजीत असं टमाटर टाकून त्या म्हणजे त्याची चव चालल्या जाते, म्हणजे त्याची टेस्ट ओरिजिनल टेस्ट काय असते ते समजतच नाही, तर मग ते टाकू देत नाही. तर इथं मग मी साध्या सिंपल पद्धतीनंच अशी भुर्जी बनवत असते. ज्या दिवशी अशी सुट्टी असते ना तर त्या दिवशी मग मी असा साधा सिंपलच स्वयंपाक बनवून घेत असते, कारण आपण पहिलेच ऑलरेडी उशिरा उठलेलो असतो आणि मग कामही होत नाही आणि थोडंसं गप्पा बोलण्यात बसण्यात याच्यातच वेळ खूप सारा चालला जातो. तर त्या दिवशी ना मग मी असा झटपट होणारा स्वयंपाक करून घेत असते. तर इथं भुर्जी बनवून झालेली होती, ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही, कारण हे एकदम साध्या सिंपल पद्धतीनं भुर्जी बनवल्या जाते. खूप सारा कांदा त्याच्यामध्ये तिखट मीठ हळद हे टाकून समजा आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि त्याच्यामध्ये अंडे फोडून घ्यायचे आणि ते टाकून द्यायचे. एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही भुर्जी बनवल्या जाते. तर इथं भुर्जी बनवून तयार झालेली होती. त्याच्यानंतर आमचे जेवणं झाले आणि ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही. तर इथं जेवणं झाले आणि लगेच मी गॅसचा ओटा क्लीन करून घेतलेला आहे. तर मी जेव्हाच्या तेव्हाच गॅसचा ओटा आहे ना क्लीन करून घेत असते, म्हणजे पटकन होतो, थोडेफार जे कण पडलेले असतात तर ते पटकन निघून जातात आणि आपण जर असाच ठेवला तर मग ते कणही वाळून जातात आणि मग ते घासल्याशिवाय पर्याय नसतो. तर इथं मग मी म्हणजे सहसा लगेच जेव्हाच्या तेव्हा तो गॅसचा ओटा पुसून घेत असते. जर जेवायला वेळ असला म्हणजे जेवायला थोडा उशीर असला तर मग मी त्यावेळेससुद्धा हा गॅसचा ओटा पुसून ठेवत असते. स्वयंपाकाचं जो पूर्ण साहित्य आहे ना टेबलवर ठेवते आणि इथं गॅसचा ओटा पुसून घेत असते. पण जेवणं झालेले होते, भांडे घासून झालेले होते, तर इथं मग मी पूर्ण गॅसचा ओटा, टाईलसुद्धा पाठीमागची जी असते ना तर ती पण दररोज क्लीन करते, कारण मग आपण फोडणी देतो तर तो जो तडका दिला जातो तर तो पाठीमागच्या साईडनंसुद्धा उडतो.
तर आज आहे ना 4:30 वाजेचा चहासुद्धा घेऊन झालेला आहे. इथं तुम्हाला दिसत असेल घड्याळमध्ये, तर आता बरोबर 5 वाजलेले आहे. तर मला थोडासा शेंगदाण्याचा कूट करून ठेवायचा आहे ना, तर त्याच्यासाठी मला थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा, एकदम बाहेर आहे ना ऊन पडलेले आहे. तर चला मी आता शेंगदाणे भाजते आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट करून ठेवते. तर चला, तर इथं मी ना कढई टेकवलेली आहे. तर इथं पाठीमागे ना आताच एक पार्सलवाला येऊन गेलेला आहे, तर मी ते खोलून पाहिलं कसं आहे पार्सल. तर मी ना असे कमळाच्या फुलाचा छापा बोलवलेला आहे आणि त्याच्यावरती असे कॅन्डल असतात ना गोलवाल्या, तर ते लावण्याचे ते छोटे स्टँड आलेले आहे. तर मी असंच ते सजावटीसाठी एखाद्या वेळेस जर आपल्याला काही पूजापाती मांडली तर आपण तिथं कसं रांगोळ न टाकता ते छापे म्हणजे ठेवू शकतो, अशा हिशोबानं मी ते बोलवले. तर खूप छान आले, तसं मी दाखवते, पण पहिले ना मी शेंगदाणे भाजून घेते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ते पार्सल दाखवते. तर चला पटकन शेंगदाणे भाजते. तर इथे हे कमळाच्या आकाराचे हे असे स्टिकर आलेले आहे, तर खूप छान आकार आलेला आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी छोटे छोटे असे स्टँड दिलेले आहे, म्हणजे आपण ज्या कॅन्डल असतात ना तर ते याच्यामध्ये लावून ते पेटवून समजा तिथं टेकवू शकतो. तसं पण आपण कॅन्डल न लावता तसे पण ते स्टिकर ठेवू शकतो. बऱ्याच जणांच्या घरी ना लहान मुलं असतात देवांसारखे, तर ते काय करतात, आपण रांगोळ टाकतो, अशी आपण थोडीशी मोठी पूजा मांडली मार्गशीर्ष महिन्यातली, आता श्रावण महिन्यातली, अशा पूजा जर आपण काही मांडल्या तर ते मुलं काय करतात, ती रांगोळ मिटवून टाकतात. तर मग आपल्याला ते चांगलं नाही वाटत आणि त्याच्यामुळं मग म्हटलं चला आपण हे स्टिकरच बोलूया. एखाद्या वेळेस कसं आपल्याला जर कॅन्डल नसल्या पण लावायच्या तर आपण हे स्टिकर असे रांगोळसारखे टेकवू शकतो. पूजेच्या समोर दिसायला पण छान दिसते आणि आपल्याला थोडंसं समाधान वाटते की चला आपण अशी रांगोळीचे स्टिकर ठेवलेले. तर त्याच्यासाठी मी ते बोलवलेले. आणि एखाद्या वेळेस कसं आपल्याला वेळ नसतो, आता तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ जर बनवायचा म्हणला तर त्याच्यामध्ये एवढा सारा वेळ चालला जातो आणि कधी कधी मग आपली रांगोळ टाकणं होत नाही आणि रांगोळ जर टाकली नाही तर आपल्याला पण असं वाटतं की आपलं काहीतरी व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिलेलं आहे. तर मग एखाद्या वेळेस कसं आपण हे पटकन स्टिकर टेकवू शकतो, अशा हिशोबानं मी ते स्टिकर बोलवलेले. तर खूप छान आलेले. जर कोणाला घ्यायचे असले ना तर तुम्ही नक्की घ्या. प्राईस पण त्याची काही जास्त नाही, 133 का 34 रुपयाचे अशी काहीतरी ते स्टिकर आलेले. तर चला इथं स्टिकर
दाखवून झालेले. त्याच्यानंतर शेंगदाणेसुद्धा थंड झालेले होते. तर इथं मी लगेच कूट करायला घेतलेला आहे. तर आठवडाभराचा जेवढा कूट लागतो ना तर तेवढा मग मी करून ठेवत असते. सहसा मला तर कुटाच्या भाज्या काही आवडत नाही, पण देवाच्या पप्पांना प्रचंड त्या भाज्या आवडतात. तर इथं मग मी त्यांच्यापुरता आणि देवांशला पण सुकी भाजी दिल्या जाते ना टिफिनमध्ये, तर मग त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकत असते. थोडासा जाडसर बनवते, त्याला जाडसर जे शेंगदाणे असतात ना तर ते खूप आवडतात. तर इथं मग कूट बनवून झालेला आहे. तर हा कूट आहे ना बरोबर आठवडाभर जातो. देवांश आणि देवांच्या पप्पांचे दोघांचे जे स्कूलचे ड्रेस आहे ना तर त्या ड्रेसची प्रेससुद्धा मी घरीच करते. तर मग ती पण रविवारच्या दिवशी केल्या जाते. माझं पण रविवारच्या दिवशीचं जे रुटीन असतं ना तर ते पूर्ण बिझी असतं. असं म्हणजे बरेच जण म्हणतात की ज्या सर्व्हिस करतात, नोकऱ्या करतात तर त्यांचंच बिझी रुटीन असतं, पण तसं नाही, माझंही खूप बिझी असतं. कारण मला आठवड्याभराची पूर्ण तयारी करून ठेवावी लागते. कारण सकाळीच मला टिफिन द्यावा लागतो ना, तर मग मला हे सगळं पहिलेच करून ठेवायला म्हणजे ठेवलं तर मग मला सोपं जातं सकाळी. नाही तर मग मला सकाळी म्हणजे 5 वाजता उठूनही मला ते वेळेच्या आतच करून द्यावं लागतं. सकाळी कसं मग आपले बरेचसे क्लिनिंगही असते, कामही असतात, तर ते कामही व्हायला पाहिजे. कपडे मी हातानंच धुते, तर मग ते सगळं व्हायला पाहिजे. तर इथं माझी प्रेस करून झालेली आहे. तर इथं हे दोघांचे ड्रेस प्रेस करून झालेले आहे. तर हे चला मी जिथल्या तिथं ठेवून देते. तर इथं लसणाच्या पाकळ्या म्हणजे लसण मी थोडासा मोकळा करून ठेवलेला होता लसण सोलण्यासाठी, तो पण मी आठवडाभराचा म्हणजे 5-6 दिवस पुरेल असा लसण सोलून ठेवत असते. तसा मी पहिला सोलून ठेवलेला आहे, पण मला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं ना की ऑलरेडी मी आठवडाभराचे कोणते कामं करते. तर इथं मग मी लसणसुद्धा सोलून ठेवत असते. जर भाजीपाला आणला तर तो पण त्या दिवशी निवडून ठेवत असते. आठवड्याभराच्या ज्या भाज्या असतात ना, सुक्यावाल्या भाज्या वेगळ्या ठेवते, ज्या लवकर म्हणजे पालेभाज्या बनवल्या जातात तर त्या वेगळ्या ठेवते, म्हणजे त्या पहिल्या बनवून घेत असते. असं मग ते आठवडाभराचं माझं नियोजन असतं. तर इथं माझं लसण सोलणं सुरू होता, मुलं मस्तपैकी बाहेर खेळत होते, त्यांचं खेळणं चालू होतं, कारण आता 6:30 6 वाजत आलेले होते. तर इथं मी पहिलाच लसण सोलून ठेवलेला होता. तर असं मग मी व्यवस्थित म्हणजे करून ठेवत असते. अद्रक लसण हे सगळं सोलसाल करून ठेवत असते. तर इथं मी कडधान्यसुद्धा आहे ना रविवारच्या दिवशी भिजत टाकत असते. जे आपल्याला आठवडाभराचे कडधान्य लागतात तर ते मग मी रविवारच्या दिवशी टाकून देत असते, कारण त्याला 1-2 दिवसाची प्रोसिजर असते. पहिले पाण्यात टाकणे, नंतर मग ते उपसून एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवणे, तर त्याच्यात 1-2 दिवस जातात. तर मग ते पण त्या दिवशी टाकत असते. जर आपल्याला इडली, डोसा, एखाद्या वेळेस उत्तप्पा पुन्हा एखाद्या वेळेस आप्पे बनवायचे असले तर ते सुद्धा मग मी रविवारच्या दिवशीच भिजत टाकून देत असते. तर इथं मी मटकी भिजत टाकलेली आहे आणि इथं इडली डोशाचं थोडंसं देवांशला आवडतात ना, डोसे खूप आवडतात देवांशला, तर ते सुद्धा टाकून दिलेले आहे. इथं घरची उडदाची डाळ आहे ना तर तीच ॲड केलेली आहे, कारण तिचे पण साल म्हणजे भिजल्याच्या नंतर निघून जातात. तर मग आपल्याला असे काही कडधान्य भिजवायचे असले तर ते सुद्धा मग रविवारच्या दिवशी माझे आठवडाभराचे कडधान्य असतात ना तर मग ते मी भिजून ठेवत असते आणि फ्रीजला ते व्यवस्थित राहतात 1-2 दिवस. तर चला इथं आठवड्याभराचं जे माझं नियोजन असतं ना तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.